नको नको नको. तंबाखू वा गुटखा, सिगारेट बीडी हुक्का, चिलीम आणि मावा, सोडा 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 याची संगत सोडा. या सगळ्या व्यसनांनी तोंडाचे वाजले बारा, दात झाले काळे निघाण वासाचा मारा. नको रे बाबा, नको नको नको. तंबाखू खाता खाता तंबाखू तोंडात जाता जाता या तोंडाची वाट लागली. तोंड लाल लाल झाले, पांढरे चट्टे त्यात आले, या तोंडाची दशा झाली. तंबाखूत आहे निकोटीन, कॅन्सरला देता तुम्ही आमंत्रण. या चमचमणाऱ्या माळा समोर मुले आणि शाळा, मुले याच्याच मागे धावती. का तंबाखू
व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील.
निर्व्यसनी राहील.
की भारताचा नागरिक,
भारताचा नागरिक,
भारतातील प्रत्येक व्यक्ती
भारतातील प्रत्येक व्यक्ती
निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे पालन करेल आणि नवीन कायदे
असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे.
आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील.
होण्याकरिता मी सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये
मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर
व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे.
संकल्प करीत आहे.
मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेल.
राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन.
जय हिंद.
जय हिंद.
भारतामध्ये हा कर्करोगाचं प्रमाण खूप कमी होतं, पण आता दिवसेंदिवस खूप वाढत चाललेलं आहे. आणि ह्याला एक कारण आहे की तंबाखूजन्य पदार्थ आणि तंबाखू खाणं. आपल्याकडे जर आजूबाजूला दिसलं ना तरी पण आपण ते सांगायला पाहिजे. कधी कधी त्याला राग येतो, तो सांगतो तू काय मला पैसे देतोस का खायला, पण ते त्याच्या आरोग्याला चांगलं नाही हे आपण सांगायला हवं. तर आपल्याला असं कोण दिसेल तर आपण त्याचा प्रचार करू आणि त्याला त्या पुढच्या रोगापासून वाचवता येईल आपल्याला. आणि त्याचं स्वतःचं पण आर्थिक नुकसान होतं, कारण हे पदार्थ काही फुकट मिळत नाही, त्याला खूप पैसे जातात.
आणि एकदा त्याची सवय लागली की ते सुटत नाही. त्याच्यामुळे त्याच्यापासून लांब राहिलेलंच बरं. म्हणून आमच्या लहान मुलांनी तर कधीच त्याच्याजवळ जाणार नाही, तसं आम्ही त्यांच्यावर चार वर्ष संस्कार करतो की जाऊ नये त्यांनी. पण तरीसुद्धा काय होतं की मित्र फॅशन म्हणून सिगारेट ओढली जाते, मजा म्हणून ओढली जाते आणि मग त्याचं व्यसनात रूपांतर होतं. तर आपल्या मुलांना मी सांगेन की अशी कधीच मजा करू नका की जी आपल्या जीवाला घातक असेल. हां, त्याच्यामुळे कर्करोगाच्या दिवशी आज आपण ही होळी जा जाळतो आहोत आणि ह्याच्यामध्ये सर्व जे तंबाखूजन्य पदार्थ आहेत ते सगळे आहेत बघा. काही जणांना तपकीर ओढायची सवय असते, काही जणांना मशिरी असते, तंबाखू भाजतात आणि मग त्यांना असं वाटतं काय झालं. आणि बरेच लोक, बऱ्याच बाया मशिरी लावतात आणि त्यांना बरं वाटतं, तेवढ्या पुरतं बरं वाटतं, तर ते सुद्धा लावू नये. आणि हे सगळं जे आहे ते योग्य नाही आहे, चांगलं नाही आहे, ते आपल्या आरोग्यासाठी घातक आहे. तंबाखूची शेती जी आहे ती तुम्ही जर पाहिली असेल तर तंबाखूच्या शेतीमध्ये प्राणीसुद्धा ते पान खात नाही, गाय खात नाही, बकरी खात नाही आणि जे प्राणी पण खात नाही, ज्यांना निसर्गाने सांगितलं की हे खाऊ नको आणि ते आपण खातो, हे बरोबर नाही. तर आपण पुन्हा असं विचार.